प्रेम हे फक्त मोठ्या गोष्टींमध्ये नाही, तर शांत क्षणांमध्येही जाणवतं. माझ्या आयुष्यातला तसाच हा एक क्षण. त्या दिवशी मला हे कळलं की तिचं माझ्यावरचं प्रेम ही फक्त एक भावना नाही, तर विश्वास आहे. आणि हा विश्वास आता माझी जबाबदारी आहे. त्या दिवशी आम्ही पिकनिकला गेलो होतो. दिवसभराचाच छोटा ट्रिप होता. तिथनं परत येताना मी गाडी चालवत होतो आणि ती माझ्या मागे बसली होती. शहरात जवळ असल्यामुळे जरा ट्रॅफिक लागला आणि माझं सगळं लक्ष हे गाडी चालवण्यावरती होतं. पण तेव्हा अचानक मला एक गोष्ट जाणवली. मला जाणवलं की ती मला मागून धरून बसली आहे. तिनं तिचं डोकं माझ्या खांद्यावर टेकवलं होतं आणि ती डोळे बंद करून शांत बसली होती. त्यावेळी तिच्या मनात कुठलाही विचार नव्हता, कसलीच चिंता नव्हती. होता तो फक्त एक शांत विश्वास की मी आहे तिच्यासोबत. त्या क्षणी मला हे समजलं की ती आता माझी जबाबदारी आहे. तिचा तो शांत विश्वास आता माझी जबाबदारी आहे. कदाचित प्रेमाचं हे असंच असतं, जिथे जबाबदारी एक ओझं नाही, तर फक्त एक गोड जाणीव असते. तर कधी कधी प्रेम हे फक्त मोठ्या गोष्टींमध्ये नाही, तर शांत क्षणांमध्ये आणखीन जास्त प्रकर्षाने जाणवतं. कारण त्या शांत क्षणांमध्ये तुम्ही, तुमचा पार्टनर आणि तुमचं प्रेम इतकेच असतं.